श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या स्वामीमय अशा भरभरून शुभेच्छा. सर्वांना हे इंग्रजी नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं, त्याचप्रमाणे स्वामीमय जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तुमच्या आयुष्यातील सर्व तुमच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. पहा, 2025 हे वर्ष बहुतेक जणांना सुखाचं, आनंदाचं, समाधानाचं, प्रगतीचं गेलं असेल. त्याचप्रमाणे काहींना बहुतेक अडचणी आल्या असतील, समस्या आल्या असतील, बहुतेक दुःख आले असतील. छोटे मोठे उपाय वगैरे तोडगे, स्वामींची सेवा करून त्यावरती निश्चित सर्वांनी मार्गही काढला असेल. त्याचप्रमाणे आत्ता हे जे नवीन वर्ष चालू झालेलं आहे ते सुद्धा खूप सुखाचं, संपन्नतेचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो आणि स्वामीने अशी छोटी मोठी सेवा आपल्याकडून करून घ्यावी अशी सुरुवात आपण आजच्या पहिल्या दिवशी करणार आहोत. पहा, 2026 हे वर्ष आपल्यासाठी निश्चितच भरभराटीचं आणि सुखमय येणार आहे, कारण स्वामीने आपल्यासाठी निश्चितच खूप छान अशी योजना पुढे योजलेली असणार आहे. प्रत्येक गोष्ट घडते त्यामागं काही ना काही कारण असतं, हेही आपणाला माहिती आहे. तर या नवीन वर्षामध्ये पहिल्याच दिवशी 2026चा पहिला जो दिवस आहे 1 जानेवारी 2026, हा वारसुद्धा गुरुवारच आलेला आहे. म्हणजे पहा किती सुंदर असा हा योगायोग आहे. अगदी दुर्मिळ असा योगायोग जरी म्हटलं तरीही चालेल. स्वामींची आपल्यावरती भरभरून कृपा राहावी यासाठी गुरुवार हा दिवस आहे. नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे, म्हणून हा दिवस, हा योग आपल्याला खाली जाऊ द्यायचा नाही. या दिवशी सुद्धा आपल्याला पूर्ण जे काही 12 महिने आहेत, 12ही महिने आनंदाचे, सौख्याचे जावे यासाठी सेवा आणि उपाय करायचे आहेत. दोन उपाय सांगणार आहे, तोडगे सांगणार आहे, त्यातील तुम्हाला जो करणं शक्य आहे तो करा. दोनही केलं तरीही उत्तम, काही हरकत नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे आपलं फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा सेम Sonal Sachin Chi Jodi नावाचं अकाउंट आहे, तेथेही तुम्ही अजून सपोर्ट केला नसेल तर तेथेही जाऊन पटकन फॉलो करा आणि तेथेही सपोर्ट करा. तर चला, तर जो उपाय आहे तो निश्चित आजच करायचा आहे.
पहिला उपाय तर असा आहे पहा, बहुतेक लोकांच्या आपल्याला नजरा लागल्याच असतील, बहुतेक लोकांना आपली प्रगती देखवली नाही. 2025 हे वर्ष भलेही सुखाचं गेलं, दुःखाचं गेलं, कष्टाचं गेलं, मेहनतीचं गेलं, कसंही गेलं, पण 2026 वर्ष खूप छान आणि आनंदाचं जावं यासाठी आपल्याला पहिल्याच दिवशी हा उपाय करायचा आहे. जेणेकरून कोणीही शत्रू असो, आपल्या घरातील असो, दारातील असो, समाजातील असो, बाहेरचा असो, आपल्याला रडवणारा असो, आपल्याला नेहमी त्रास देणारा असो, आपल्याला नेहमी अपमानित करणारा असो, हा व्यक्ती आपल्या वाट्यालाही जाऊ नये यासाठी पहिल्याच दिवशी आपल्याला हा उपाय किंवा हा तोडगा करायचा आहे. आणि गुरुवार वार आहे, स्वामीचा वार आहे, ब्रह्मांड नायकाचा वार आहे, म्हणून आपल्याला हा उपाय आजच करायचा. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे तर निश्चित उपायासाठी एकदम छोटंसं साहित्य लागणार आहे जे आपल्या घरातही असतं. एक तुम्हाला लिंबू घ्यायचा आहे. लिंबू हे जास्त पिवळं किंवा जास्त कच्चं नसावं, मीडियम असं लिंबू तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर काळ्या शाईचा पेन कोणताही घेतला तरीही चालेल, बॉल पेन घ्या, जेल पेन घ्या किंवा अगदी कोणता स्केच पेन म्हणतो आपण तो जरी घेतला तरीही चालेल. हे लिंबू घ्यायचं, लिंबू घेतलं की व्यवस्थित स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं, स्वच्छ कापडाने एका पुसून घ्यायचं. त्यानंतर ना एक तुम्हाला लोखंडी खिळा घ्यायचा, लोखंडी तार घ्यायची किंवा लोखंडी जे काही असेल पातळ एखादी वस्तू ती तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. हे सर्व साहित्य घ्यायचं, तुमच्या घरामध्ये जिथे शांतता आहे तिथे बसून तुम्हाला हा उपाय करायचा. अगदी देवघराच्या समोर जरी बसून उपाय केला तरीही उत्तम, काहीही हरकत नाही. स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, एक आसन बसायला घ्यायचं, हे सर्व साहित्य घ्यायचं, एक पाट मांडायचा, पाटावरती किंवा पाट नसेल तर समईच्या पुढे एखादं वस्त्र किंवा एखादी सतरंजी ठेवा, त्यावरती सर्व साहित्य एका प्लेटमध्ये ठेवा. सर्वप्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्या, धूपदीप अगरबत्ती जे काही असेल ते लावून घ्या. आणि आपल्याला माहिती आहे दिवा का लावायचा, तर प्रत्येक उपाय हा आपण अग्नीला साक्षी मानून जर केला तर त्याचं फळ आपल्याला लवकरात लवकर भेटतं. म्हणून प्रथम दिवा लावायचा, धूपदीप अगरबत्ती या सर्व साहित्याला ओवाळून घ्यायची. त्यानंतर ते लिंबू जे आहे ते लिंबू घ्यायचं, लिंबावरती जो कोणता व्यक्ती आहे ज्याने 2025 मध्ये तुम्हाला खूप त्रास दिलेला आहे, खूप शिव्या श्राप दिलेला आहे, खूप रडवलेला आहे, अगदी प्रत्येक वेळेस तो तुम्हाला अपमानित करत होता, प्रत्येक वेळेस तो तुमचा शत्रू बनूनच तुमच्या समोर येत होता, प्रत्येक वेळेस तो काही ना काही जादूटोणा म्हणा, काही ना काही वाईट आपण म्हणतो कांड किंवा वाईट घटना आपल्या बाबतीत करत होता, त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला या लिंबावरती लिहायचं आहे. निश्चित असं एकही व्यक्ती नसेल की जिला त्या व्यक्तीचं नाव माहिती नसेल, ज्या व्यक्तीने तिला रडवलं, ज्या व्यक्तीमुळं त्या व्यक्तीमुळं त्याचं घर कुटुंब आज रडत किंवा काल रडत होतं, आता नाही रडणार का तर हे 2026 वर्ष आहे, स्वामी निश्चित तुमच्या इच्छा पूर्ण करणारच आहे. त्यासाठी ज्यांनी तुम्हाला रडवलं त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला एका वेळेस एकाच व्यक्तीचं नाव लिहिता येईल. हा, तर त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आणि नाव लिहिल्याच्या नंतरनं जे तुम्ही लोखंडी खिळा किंवा जी लोखंडी तार तुम्ही घेतलेली आहे, पातळ घ्या म्हणजे सहजरित्या जाते ती तार. तुम्हाला लिंबू या प्रकारे पकडायचं, मधोमध नाव आहे, नाव असं उभं लिहिलं तरी चालेल, आडवं जरी लिहिलं तरी चालेल. लिंबू असं पकडायचं, खालच्या साईडने ती दांडा असतो आणि वरती त्याचा शेंडा असतो, तर दांड्याच्या साईडने खालच्या बाजूने तुम्हाला त्या लिंबाला ती तार किंवा तो खिळा टोचायचा आहे. खिळा इतका मोठा असावा, तार इतकी मोठी असावी की इकडनं टोचल्याच्या नंतरनं ती वरती पूर्ण अशी बाहेर त्या लिंबातून बाहेर निघाली पाहिजे, इतकी मोठी पाहिजे. हे केल्याच्या नंतरनं हे जे लिंबू आहे तारेसहित, हे जे लिंबू आहे हे लिंबू तुम्हाला तुमच्या स्वतःवरून, कारण त्रास तुम्हाला आहे, तुम्हाला त्रास दिला आहे म्हणून तुमच्या स्वतःवरून अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट दिशेने, घड्याळाच्या सुलट दिशेने नाही तर घड्याळाच्या उलट दिशेने तुम्हाला 7 वेळा तुमच्या स्वतःवरून उतरवून घ्यायचं आहे. 7 वेळा उतरवून झालं की हे जे लिंबू आहे हे लिंबू घेऊन तसंच तुम्हाला तुमचा जो मुख्य दरवाजा आहे मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं, जिथे मोकळी जागा आहे, जिथे कोणीही येत नाही अशा ठिकाणी जायचं, किंवा एखादा नाला आहे, एखादं गटार आहे, सांडपाण्याचं एखादं ठिकाण आहे अशा ठिकाणी जायचं. तेथे जाऊन हे लिंबू दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला फेकून द्यायचं आहे. हे फेकून दिल्याच्या नंतर डायरेक्ट घरी यायचं. घरी आलात की डायरेक्ट जातानाच बाहेर पॉसिबल असेल तर एखादा जग किंवा बकेटवरून पाणी ठेवा, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, चूळ भरायची आणि त्यानंतर ना घरामध्ये एंटर करायचं. बाहेर शक्य नाही तर डायरेक्ट तुम्हाला बाथरूममध्ये जायचं आहे. येताना मागे वळून पाहायचं नाही, मोबाईल घेऊन जायचा नाही, कितीही जीवलग कितीही नात्यागोत्याचा जरी भेटला तरीही त्याच्याबरोबर बोलायचं नाही. डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, चूळ भरायची आणि त्यानंतर तुमची जी काही कामं आहेत ती तुम्ही करू शकता. उपाय तुम्ही दिवसभरामध्ये रात्री 12 पूर्वी कधीही केलात तरीही चालेल. पहा, या उपायामुळे निश्चित तुमचं 2026 हे वय आनंददायी, सुखमय आणि संपत्तीमय, स्वामीमयच जाणार आहे. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय सुद्धा तुम्हाला आजच करायचा आहे, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे मातीच्या छोट्या छोट्या 5 पंत्या असतील तर त्या घ्या किंवा कणकेचे दिवे आपल्याला माहिती आहे. आता कणक कोणतीही घ्या तुम्ही, म्हणजे पीठ तुम्ही गव्हाचं घ्या, तांदळाचं घ्या किंवा तुम्ही ज्वारी वापरता, ज्वारीचं घेतलं तरी चालेल, पण मी तर सांगेल शक्यतो गव्हाचंच पीठ घ्या. गव्हाच्याच पिठाचे जे दिवे आहेत छोटे छोटे, एकदम छोटे छोटे असे तुम्हाला 5 दिवे बनवायचे आहेत. ते पीठ मळताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, घट्ट असं पीठ मळायचं आहे. जे चपातीला मळतो असं नाही, चपातीपेक्षाही थोडंसं घट्ट कमी पाणी टाकून पीठ मळायचं आहे. त्याचे छोटे छोटे 5 गोळे करायचे. त्या गोळ्यांना तुम्हाला पंतीचा आकार द्या किंवा उभ्या अशा गोल दिव्यांचा आकार जरी दिला तरी चालेल. असे 5 दिवे बनवून घ्या. त्यानंतर 2 वातीची एक वात तयार करा, 5 वाती तयार करा. तिळाचं तेल तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. ताई खूप इमर्जन्सीमध्ये सांगितलं कसं, काही हरकत नाही. तिळाचं तेल नाही तर तुम्ही देवघरामध्ये जे तेल वापरता ते तेल घ्या. पिवळी मोहरी असेल तर पिवळी मोहरी टाका, पिवळी मोहरी नसेल तर जी घरामध्ये तुम्ही वापरता काळी मोहरी ती जरी चिमूट चिमूट सगळ्या 5ही दिव्यांमध्ये टाकली तरीही ते तेल म्हणजे तिळाचं तेल असंही मानलं जातं, तर तेही तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघराच्या समोर एक पाट मांडायचा. त्या पाटावरती एका प्लेटमध्ये हे दिवे ठेवायचे. सर्वप्रथम एक दिवा जो आपण देवघराच्या समोर लावतो तो जर तुमचा कंटिन्यू तेवत असेल किंवा चालू असेल तर काही हरकत नाही, दुसरा दिवा लावायची गरज नाही. परंतु जर तुम्ही लावत नसाल किंवा तुमचा दिवा विझला असेल तर तुम्हाला दिवा प्रथम प्रज्वलित करायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची, ह्या सर्व दिव्यांना ओवाळून घ्यायची. त्यानंतर हे जे दिवे आहेत हे दिवे सर्वप्रथम तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचे आहे. सर्व दिवे प्रज्वलित करायचे, एकाला एक दिवा लावून दिवे प्रज्वलित करायचे नाही. प्रत्येक दिवा काडीनेच लावायचा आहे, काडीनेच पेटवायचा आहे, दिव्याला दिवा लावायचा नाही. या पद्धतीने दिवे प्रज्वलित झाले की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्यांमधील जो पहिला दिवा आहे, 5 दिवे आहेत बरोबर, त्या 5 दिव्यांमधील जो पहिला दिवा आहे हा पहिला दिवा तुम्हाला तुमचं जे तुळशी वृंदावन आहे त्या तुळशी वृंदावनाच्या तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर जो दुसरा दिवा आहे हा दुसरा दिवा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचा आहे. कोणत्याही साईडला ठेवा, उजव्या डाव्या कोणत्याही साईडला ठेवा, फक्त मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला दुसरा दिवा ठेवायचा. तिसरा जो दिवा आहे हा तिसरा दिवा तुम्हाला तुमचं जिथे कपाट आहे किंवा तुम्ही जिथे याच्या कबर्डमध्ये पैसे वगैरे ठेवता किंवा जिथे तुमची तिजोरी आहे त्या ठिकाणी तुम्हाला तिसरा दिवा ठेवायचा आहे. चौथा दिवा जो आहे चौथा दिवा तुम्हाला तुमच्या पितरांसाठी लावायचा आहे. आता पितरांसाठी पहा, जर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर लावणं पॉसिबल असेल तर मुख्य दरवाजाच्या बाहेर निश्चित आपले पितर येतातच रात्रीचे, आपल्याला माहिती आहे, तर पितरांसाठी मुख्य दरवाजाच्या बाहेर लावू शकता किंवा किचनवरती जेथे तुम्ही पाणी वगैरे भरून ठेवता त्या ठिकाणी जेथे तुमचा माठ आहे, पिण्याचा पाण्याचा हंडा आहे त्या ठिकाणी जरी तुम्ही ठेवलात तरी चालेल. किंवा तुम्हाला पॉसिबल असेल तर तुमच्या जवळपास जेथे पिंपळ वृक्षाचं झाड आहे तेथे जाऊन पिंपळ वृक्षाच्या खाली तुम्हाला हा दिवा लावायचा आहे.
त्यानंतर उरतो तो एक दिवा. एक जो दिवा आहे हा एक दिवा तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोरच लावायचा आहे. कारण का तर आपल्या घरामध्ये जे काही देवी देवता आहेत त्यांचे कृपा आशीर्वाद सदैव आपल्यावरती तेवत राहावेत म्हणून आपल्या देवघराच्या समोर एक दिवा. त्यानंतर सगळ्या दिव्यांचं महत्त्व सांगणार आहे, व्यवस्थित ऐका. पहिला दिवा तुळशी वृंदावनाला यासाठी की तुळशी वृंदावनाला तिथे लक्ष्मी माता आणि विष्णू नारायण तुळशी मातेच्या जवळ असतात आणि ज्यावेळेस आपल्याला लक्ष्मी मातेला प्रसन्न करायचं आहे त्यावेळेस निश्चित भगवान विष्णूंचीही सेवा करावी लागते आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी तुळशी माता ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, म्हणून तुळशी मातेच्या तिथे दिवा लावला की निश्चित लक्ष्मी माता ही प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये येणार आहे. दुसरा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर. मुख्य दरवाजाच्या बाहेर यासाठी की माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे मुख्य दरवाजातून आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहेत, म्हणून एक दिवा त्यांच्या स्वागतासाठी मुख्य दरवाजाच्या तेथे. तिसरा दिवा तुम्हाला सांगितला आपल्या तिजोरीच्या तिथे किंवा कबडच्या तिथे, यासाठी की आपण जी काही लक्ष्मी आपल्या घरात येते ती आपण त्या तिजोरीमध्ये ठेवते, तर त्यांच्यासाठी एक दिवा तेथे लावायचा. चौथा दिवा जो सांगितला तो पितरांसाठी. पितरांसाठी यासाठी की सर्वात महत्त्वाचा जो आशीर्वाद असतो तो पितरांचा असतो. आपण कितीही भगवंताची कितीही देवी देवतांची सेवा केली परंतु जर आपले पितरच शांत नसतील तर आपल्याला या सेवा लागू पडत नाही. म्हणून पितरांनाही खुश करण्यासाठी, पितरांच्या कृपा आशीर्वादासाठी आपल्याला पितरांसाठी एक दिवा लावायचा. आणि पाचवा दिवा तर मी देवघराच्या समोर तुम्हाला सांगितलं, सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळावेत यासाठी तो दिवा लावायचा. हे दिवे लावायचे. हे दिवे विझलेत की तुम्हाला 2 तारखेला सकाळी उठलात की काय करायचं आहे, हे सर्व दिवे तिथनं उचलायचे, जिथं तिथं ठेवले आहे तिथून उचलायचे आणि तुम्ही हे दिवे निर्माल्यामध्ये टाकू शकता, वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता किंवा एखादा म्हणजे मोकळी जागा वगैरे आहे तेथे नेऊन जरी ठेवून दिले तरीही चालेल. पक्ष्यांनी वगैरे कोणी किड्या मुंग्यांनी जरी ते दिवे खाल्ले तरीही चालेल. या प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. पहा, ही दुसरी सेवा केल्याच्या नंतरनं पण तुमच्या घरामध्ये जी काही आजारपणं होती, तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी होती, तुमच्या घरामध्ये नेहमीच पहा पैसा आलेला टिकत नव्हता किंवा कोणीतरी आपला पैसा बांधलेला आहे असं ज्यावेळेस आपल्याला वाटतं त्यावेळेस हे सर्व खुलं करण्यासाठी आपल्याला हा दुसरा उपाय करायचा आहे. दोनही उपाय केले तर अतिशय उत्तम. लहान मुलांची किरकिर थांबावी, लहान मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, त्याचप्रमाणे आपले जे काही उद्योग व्यवसाय व्यापार आहे किंवा नोकरी धंदा आहे त्यामध्ये यश यावं यासाठी आपल्याला हा दुसरा उपाय करायचा आहे. खूप छान, खूप प्रभावी असे दोनही उपाय आहे. तुम्हाला दोनही उपाय करणं शक्य असेल तर निश्चित दोनही उपाय करा. दुसरा जो दिव्यांचा उपाय सांगितला हा दिवस मावळल्याच्या नंतरनं म्हणजे 6च्या नंतरनं रात्री 12च्या आत कधीही केला तरीही चालेल, काही हरकत नाही, पण रात्रीचाच उपाय करायचा.
आहे. पहिला जो उपाय सांगितला तो दिवसभरामध्ये कधीही करू शकता. निश्चित पहा, सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल, तरीही काही शंका असेलच तर निश्चित कमेंट्समध्ये सांगा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर पहा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये सर्वांनी नवीन वर्षाच्या भरभरून स्वामीमय शुभेच्छा असं लिहायलाही विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या स्वामीमय शुभेच्छा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.